आपल्यासोबत भाजपाचे प्रवक्ते गणेश खणकरजी सुद्धा जोडलेले आहेत. गणेशजी, अमित शहा व्यासपीठावरती होते, पुण्यामध्ये एक मोठा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात अशी घोषणा दिलेली आहे. विरोधकांनी यावर आता टीका सुद्धा सुरू केली आहे. तुम्ही कसं बघता याकडे?
विरोधकांनी टीका सुरू केली आहे म्हणजे तुमचा रोख कोणाकडे?
विरोधक मविआ, ठाकरे गट असेल, मनसे असेल.
बघा, असं आहे असं आहे की एकनाथ शिंदेजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
हम्म
आज त्यांचाही मोठा जनाधार या महाराष्ट्रामध्ये आहे. देशाचे गृहमंत्री आज महाराष्ट्रामध्ये आले होते आणि स्वाभाविक आहे त्यांच्यासमोर त्यांनी भाषण केलं, त्यांच्याबद्दल दोन शब्द चांगले बोलले असतील आणि त्यांनी जय हिंद जय महाराष्ट्र ही दोन वाक्य बोलल्यानंतर एक चला अमित भाई मूळचे गुजरातचे आहेत म्हणून ते जय गुजरात बोलले असतील, बोलण्याच्या ओघात ते बोलले असतील, त्यांना एवढा गदारोळ किंवा टीका करण्यासारखं काहीच मुळात नाही आहे.
हम्म बरं,
मुळात एकनाथ शिंदे हे शिवसेनेचेच कट्टर कार्यकर्ते आहेत.
ठीक आहे.
हिंदुत्वासाठी, मराठी या विषयासाठी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांसोबत त्यांनी काम केलं, बाळासाहेबांसोबत त्यांनी काम केलं. आता तुम्ही या पूर्वी काम केलेलं आणि ज्यांनी लाठाकाठ्या खाल्लेल्या आहेत, ज्यांनी शिवसेनेसाठी घाम गाळलाय, आपलं सर्वस्व कुटुंब देखील पणाला लावलेली ही सर्व मंडळी आहेत हो साहेब.
हम्म ठीक आहे, ठीक आहे.
आणि यांच्या गोष्टींवरती जर का आपण अशा पद्धतीनं काही टीका, म्हणजे मला हे सगळं प्रकरण हास्यास्पद वाटतं. आता कुणीही काही बोलावं आणि मविआच्या नेत्यांनी टीका करायला सुरुवात करावी, हा असा सगळा प्रकार आहे. फक्त मला एक यामध्ये एक आणखीन एक प्रतिक्रिया द्यायची, तुम्ही वेळ दिलात तर.
बोला बोला बोला.
असं आहे की या सगळ्या विषयामध्ये आता दोन ठाकरे बंधू एकत्र येत असताना आता ही बातमी सुद्धा सुरू झाली आहे की काँग्रेस सुद्धा याला समर्थन देणार आहे.
हम्म हम्म
जे हे जर असेल तर ज्या मविआच्या नेत्यांनी टीका करायला सुरुवात केली आहे त्या मविआच्या सोबत जाणाऱ्यांनी हा विचार केला पाहिजे की संयुक्त महाराष्ट्राच्या या आंदोलनामध्ये, ज्या मराठी भाषिकांच्या आंदोलनामध्ये ज्या एकशे पाच सहा हुतात्म्यांनी गोळ्या झेलल्या असतील, त्यात प्रबोधनकार ठाकरे आणि सर्व मंडळी त्यात आघाडीवर होती, त्यांना काय वाटेल जेव्हा काँग्रेस तुमच्या मेळाव्यामध्ये येणार असेल आणि तुम्ही त्यांच्यासोबत बसून तुम्ही या सगळे म्हणजे खरोखर आपण कुठल्या दिशेला चाललेलो आहोत आता एक वेगळाच विषय होणार आहे.
हम्म जी. मात्र गणेशजी, याआधी कधीही एकनाथ शिंदे अशा व्यासपीठावरती जय गुजरात बोलले नव्हते. ज्या ज्या वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा व्यासपीठावर होते किंवा केंद्रीय मंत्री अमित शहा जेव्हा व्यासपीठावर होते तेव्हा सुद्धा बोलले नाहीयेत. आत्ताच बोलून विरोधकांना का फुलटॉस देत आहेत?
बघा, असं आहे की कार्यक्रमाच्या दरम्यान ते बोलण्याच्या ओघात बोलून गेले असतील.
हम्म
आज त्यांचं काही बोलणं हे कुणाला काही डिवचण्यासाठी किंवा कुणाचा काही उल्लेख करण्यासाठी वगैरे तर काही नाही ना. जसं आपण इथे कायम कार्यक्रमांमध्ये बघत असतो की टोमण्यांची एक स्पर्धा सुरू झालेली असते, आम्ही त्याची कातडी सोलू, त्याचं हे काढू, त्याची आतडी बाहेर काढू, असं तर कधी एकनाथ शिंदे भाषण करत नाहीत.
हम्म
जेव्हापासून ते मुख्यमंत्री झालेत आणि युतीचे नेते म्हणून ते वावरतायत, त्यांच्या भाषणामध्ये तुम्ही पाहिलं असेल ते नेहमी डेव्हलपमेंट या विषयावरती बोलतात, महाराष्ट्रामध्ये आर्थिक गुंतवणूक कशी आणता येईल या विषयावरती ते सतत बोलत असतात. त्यामुळे ते काही कुणाला डिवचण्यासाठी बोललेले असतील किंवा कुणाला वाईट वाटेल यासाठी बोलले असतील असा अजिबात प्रकार नाही.
ठीक आहे ठीक आहे
हा केवळ बोलण्याच्या ओघातला एक विषय आहे ज्याचा नको तेवढा विषय करण्याचा आता प्रयत्न सुरू आहे.
ठीक आहे ठीक आहे गणेशजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.